नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की मक्याच्या लागवडीसाठी जे काही सरी तयार केले जातात तर ते कमी खर्चामध्ये कशा प्रकारे कर कराव्यात ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, हा जो मका लावलेला आहे या मक्याच्या या ज्या पद्धतशीर लाईन आहेत तर याला जास्तीत जास्त खर्च न करता कमीत कमी कशा प्रकारे पैसे खर्च करून आणि कमी मेहनतीमध्ये कमी कालावधीमध्ये आपण त्या ट्रॅक्टरच्या सऱ्या व्यवस्थित पाडू शकतो हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर आता या बांधीमध्ये आपण पाहणार आहोत की ह्या सऱ्या एकदम व्यवस्थित लाईनशीर दिसत आहेत. तर त्यासाठी आपण पहिल्यांदा काय केले तर सुरुवातीला आपण पहिल्यांदा जमीन चांगली दोन तास खोल नांगरणी केली. खोल नांगरणी केल्याच्यानंतर तिला चार पाच दिवस वारू दिले आणि मग नंतर या जमिनीला सिंगल तास रोटावेटर मारून तिला बारीक केले. बारीक केल्याच्यानंतर मग आपल्याला पुढची गोष्ट अशी करण्यात आली की हा जो आपला नऊ फाऱ्यांचा नांगर आहे या नऊ फाऱ्याच्या नांगराला मागच्या जे पाच नांगर असतात त्यांना पोतड्या गुंफलेल्या आहेत आणि नांगर थोडा ढिला ठेवलेला आहे. आणि त्या नांगर ढिला ठेवल्यामुळे काय होईल की जे समोरचे तास आहेत किंवा जे समोरचे जे नांगर आहेत ते जमिनीला लागणार नाही आणि फक्त मागचेच लागतील. आणि या ज्या पॉलिथिन गुंडाळलेल्या आहेत तर या पॉलिथिन आपल्याला अशी भक्कम खोल नाली तयार करतील. त्याचा फायदा असा आहे मित्रांनो की ते नाली तयार झाल्यामुळे आपल्याला रोपं लावताना तयार होतील. म्हणजे हे केल्यामुळे आपल्याला रेजर वगैरे तयार करण्याची किंवा बेड वगैरे तयार करण्याची काही गरज नाही. कारण जर आपण बेड वगैरे तयार केले तर आपल्याला पाणी जास्त लागणार आहे आणि पाणी जास्त लागू नये त्याच्यासाठी आपल्याला जमीन लेवललाच हे रेजर बनवायचे आहेत. आणि आता अशा प्रकारे ट्रॅक्टर चालवणे आहे. आपण पाहू शकाल की आता जिथं ढेपूल असेल किंवा जिथं चढ असेल तोच फार लागत आहे, नाहीतर समोरचे फार लागलेले नाही आहेत, फक्त मागचेच फार लागलेले आहेत. आणि या पोतडी गुंफल्यामुळे त्यांनी बरोबर असा व्यवस्थित सिंपलसा सरी तयार केलेली आहे. आता या सरीमध्ये आपल्याला एक एक मक्याचा दाणा टोकन करायचा आहे. आता त्याच्यामध्ये पण एक काळजी घेणे आहे आपल्याला की यामध्ये जेव्हा आपण सरी पाडू तर ह्या बायांनी खुंता कामा नये, ह्या प्लेन दिसल्या पाहिजेत आणि मग नंतर बुजवल्या पाहिजेत. त्यामुळे जो आपला पाण्याचा प्रवाह आहे तो व्यवस्थित होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारचा हा सरी बनवण्याचा सोपा जुगाड होता.